तळीरामाला वाचवताना मालवाहू वाहनाला भीषण अपघात. दिनांक 24 जुलै दीप अमावस्येच्या रात्री 10 वाजेच्या सुमारास निफाड तालुक्यातील सावडी गावाच्या शिवारात तळीरामाला वाचवताना मालवाहू वाहनाला भीषण अपघात झाल्याची घटना समोर येत आहे. या घटनेत एक इसम मद्यधुंद अवस्थेत रस्त्याने चालला असताना नायगाव मार्गे सायखेडाकडे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक MH 15 JC 7596 हा त्या मद्यपी इसमास वाचवण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या कडेला असलेल्या विद्युत खांबाला जाऊन धडकला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा सायखेडा ते नायगाव मार्गे सिन्नर या रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. एकीकडे अरुंद रस्ता, त्यातही खड्ड्यांमुळे झालेले रस्त्यांची चाळण, अशा परिस्थितीत रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढलेले असून प्रशासनाने त्वरित या रस्त्याचे रुंदीकरण करून अपघातांना आळा घालावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून ट्रकचे मात्र मोठे नुकसान झाले आहे.
सिन्नर सायखेडा या सावळी गावाच्या रोडच्या लगत एक आयसर MH 15 JC 7596 हा करंजगावचा निर्भवन यांचा आयसर असून तो सिन्नरकडून सायखेडा साईडला जात असताना अतिशय जबरदस्त या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि समोरून काही व्यक्ती चालत येत असताना ड्रायव्हरला गाडी कंट्रोल करणं अशक्य झालं. स्पीड असल्यामुळं ती गाडी कंट्रोल झाली नाही, म्हणून साईडच्या एक DM Bodke यांच्या शेतामध्ये सर्व्हिस पोलला ती गाडी त्यांनी धडकून दिलेली. एक साईडला एक जीवित हानी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची झालेली नाही, ड्रायव्हरला कुठल्या प्रकारची दुखापत झालेली नाही आणि जी समोर व्यक्ती गाडीला आडवी आली त्यालाही कुठल्याही प्रकारचा मार वगैरे लागलेला नाही. पावसाळ्यामध्ये या अशा लोडिंग मालवाहतूक मोठ्या गाड्यांनी रस्ता हा फुटण्याचा जास्त प्रकार घडत असतो. पावसाळ्यामध्ये ब्रेक न लागणे, टायर घासणे, त्याच्यामुळे असे ॲक्सिडेंट वगैरे होत असतात. तर आता ठीक आहे, सुदैवाने कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही.
पण याच्यावर एक उपाययोजना म्हणून आपण एक काय सांगू शकतो?
उपाययोजना याच्यामध्ये
आपलं गाव छोटं आणि रस्ता पण हा कदाचित एक 9 मीटरचा रस्ता असेल, तर आपल्या दृष्टीने तर काय सांगू शकाल तुम्ही?
आमदार खासदार यांनी लक्ष घालून या रस्त्याची लवकरात लवकर जी चाळण झालेली, जे खड्डे पडलेले, लवकरात लवकर कसा खड्डे मुक्त करता येईल याच्यासाठी आमदारांनी याच्यामध्ये लक्ष घालून प्रयत्न केला पाहिजे. चांगला निधी आणून तो रस्ता व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
यासाठी गावकरी काय प्रयत्न करतील आपले?
गावकरी काय त्यांना जे सहकार्य पाहिजे आमच्या ग्रामपंचायत लेवलून जे त्यांना पत्र वगैरे असतील, ग्रामसभेचे काही ठराव असतील, आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू, शक्यतो देऊच.
सांगा दादा एकदा.
रस्त्याचा प्रॉब्लेम होता.
बरोबर.
प्लस आता तुमचा रस्ता काही मोठा नाही.
बरोबर.
बरोबर ना? प्लस आता आज काहीतरी आपलं सण आहे, हा त्याविषयी तो माणूस आला रस्त्यावर.
बरोबर.
मी त्याला वाचवण्यासाठी थोडी गाडी क्रॉस केली त्याला.
तुम्ही काही पिलेले वगैरे का?
नाही.
तुम्ही काही घेतलेली आहे का?
नाही, नाही पिलेलं.
नाही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी किरण गवारे.